अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने जाहीर केलेले मदत पॅकेज फसवे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शहर जिल्हा अध्यक्ष बेबीताई उईके यांनी केले. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपये मदत तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्यांना 75,000 रुपये प्रोत्साहनपर मदत देण्याच्या मागण्या या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या. आंदोलकांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या घरात आजही अंधार आहे. सरकारने शेतकऱ्यांची दिवाळी काळी केली आहे, म्हणून आम्ही ही काळी दिवाळी साजरी करत आहोत. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. या निषेध आंदोलनात प्रदेश सरचिटणीस हिराचंद बोरकुटे, मनपा गटनेते संजय वैद्य, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संजय ठाकूर, समीर शेख, परब गिरडकर, विलास नखाते आदींसह चंद्रपूर शहरातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आमचा लढा अविरत सुरूच राहील.
आज आम्ही या फडणवीस सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्व चंद्रपूर शहरातील पदाधिकारी या ठिकाणी गोळा झालेले आहे. खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांनी सरकार येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू. परंतु या सरकारने सातबारा कोरा केला नाही, शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा माफ केलं नाही. परंतु आता मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, याच्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये माझ्या बळीराजाचं पूर्ण शेत असेल, पीक असेल, पूर्णपणे निस्तानाभूत झालेलं आहे. आणि या शेतकऱ्यांना आता या फडणवीस सरकारने जे पॅकेज जाहीर केलेलं आहे हे पॅकेज तटपुंजी पॅकेज आहे. आणि म्हणून या दिवाळीमध्ये आमच्या शेतकऱ्यांची ही दिवाळी काळी दिवाळी होणार आहे. कारण या तटपुंजी पॅकेजमध्ये आमचा शेतकरी काय करणार? गुरे ढोरं वाहून गेले, पिकं वाहून गेले. आज त्यांच्यावरती किती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि माझा हा बळीराजा इतक्या दुःखात असून आज सरकार हे झोपी गेलेलं आहे. आमच्या सरकारला या आमच्या शेतकऱ्यांच्या वेदना दिसत नाही. म्हणून या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना एवढंच आव्हान करेल आणि आम्ही आमच्या शेतकऱ्यांसोबत आहोत. म्हणून ही दिवाळी काळी दिवाळी म्हणून आम्ही हे निषेध आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।